Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यातील ब्राह्मणशेवगे येथे 10 ऑगस्ट 2025 रोजी स्मशानभूमीत श्रमदानातून स्वच्छता अभियान राबवण्यात आले. सांस्कृतिक मंत्रालयामार्फत देशभरात सुरू असलेल्या हर घर तिरंगा मोहिमेसोबत यंदा हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता ही मोहीम साजरी होत आहे. स्वतंत्रता का उत्सव स्वच्छता के संग या टॅगलाईन अंतर्गत पेयजल व स्वच्छता विभाग, जलशक्ती मंत्रालय, नवी दिल्ली, सांस्कृतिक मंत्रालय, नवी दिल्ली आणि राज्य पाणी व स्वच्छता मिशन यांच्या संयुक्त विद्यमाने 8 ते 15 ऑगस्ट 2025 दरम्यान हा उपक्रम राबविला जात आहे. जिल्हा परिषद जळगावच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी या मोहिमेत उत्साहाने सहभागी होण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत ब्राह्मण शेवगे येथील ग्रामस्थांनी श्रमदानातून स्मशानभूमी परिसराची स्वच्छता केली. या उपक्रमात हरिभक्तपरायण विठ्ठल देसले, तात्यासाहेब बाविस्कर, पोलीस पाटील राजेंद्र माळी, रत्नाकर पाटील, संजय बाविस्कर, राजेंद्र बाविस्कर, योगेश चव्हाण, ललित नेरकर, समाधान मोरे, ज्ञानेश्वर पवार, बापू चव्हाण, फौजी जगदीश बाविस्कर, जल व पर्यावरणप्रेमी सोमनाथ माळी तसेच नाईकनगर येथील सेवानिवृत्त अधिकारी जगराम राठोड, सरपंच पत्नी बद्रीनाथ राठोड आणि दगडू राठोड यासह ग्रामस्थांची उपस्थिती लक्षणीय होती. या अभियानामुळे ग्रामस्थांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती वाढली असून सामाजिक एकतेचा व देशभक्तीचा संदेश अधिक दृढ झाला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.